सावली सेवा प्रकल्पाचा माणुसकीचा स्पर्श, दोन महिलांना मिळाला सुरक्षित आधार. कडाक्याच्या थंडीत उघड्यावर जीवन जगणाऱ्या निराधार आणि मनोरुग्ण व्यक्तींचे वास्तव समाजाला अंतर्मुख करणारे आहे. संतनगरी शेगावमध्ये ऊन, वारा, पाऊस आणि थंडी सहन करत बेवारस अवस्थेत राहणाऱ्या मनोरुग्ण महिलांचे जगणे म्हणजे जिवंत वेदनाच असल्याचे चित्र दिसून येते. अशा व्यक्तींना अनेकदा अन्न, पांघरून यांसारखी तात्पुरती मदत मिळते, मात्र कायमस्वरूपी निवारा, वैद्यकीय उपचार आणि पुनर्वसनाचा प्रश्न कायम राहतो. या प्रश्नाला ठोस उत्तर देण्याचे कार्य बुलढाणा घाटातील दिव्य सेवा प्रकल्प करत असून सावली सेवा प्रकल्पाच्या पुढाकारातून समाजोपयोगी कार्य सातत्याने राबवले जात आहे. दिव्य सेवा प्रकल्पात मनोरुग्ण बांधवांसाठी दोन वेळेचे पौष्टिक भोजन, वैद्यकीय उपचार, सुरक्षित निवास, मनोरंजन व पुनर्वसनाच्या सुविधा उपलब्ध आहेत. आतापर्यंत शेगाव शहरातील सुमारे दहा ते बारा मनोरुग्ण व्यक्तींना येथे दाखल करून त्यांच्या जीवनाला नवी दिशा देण्यात आली आहे. याच सेवाभावी कार्याचा भाग म्हणून समाजसेवी कमलेश गोहेल यांच्या एका फोन कॉलमुळे दोन वयोवृद्ध मनोरुग्ण महिलांच्या मदतीसाठी तत्काळ पावले उचलण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात थंडीने कुडकुडणारी एक महिला व मुरारका हायस्कूल परिसरात उघड्यावर असलेली दुसरी महिला या दोघींनाही सुरक्षित स्थळी हलवण्याचा निर्णय घेण्यात आला. गाडी, अँब्युलन्स आणि परवानगी यांसारख्या अडचणी असूनही सेवाभावापुढे त्या टिकल्या नाहीत. कमलेश गोयल यांनी सहकारी विशाल सांगोळे यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी आपली वैयक्तिक कार सेवेसाठी उपलब्ध करून दिली. पोलीस ठाण्यात आवश्यक कार्यवाही पूर्ण करून या दोन्ही महिलांना सुरक्षितपणे दिव्य सेवा प्रकल्प बुलढाणा येथे दाखल करण्यात आले. दिव्य सेवा प्रकल्पाचे हे सेवाव्रती कार्य श्री अशोक काकडे, सौ ज्योतिताई काकडे व त्यांची समर्पित टीम अत्यंत निस्वार्थ भावनेतून चालवत आहे. माणुसकी जिवंत ठेवणाऱ्या या सेवा कार्यात समाजानेही पुढाकार घेऊन सहकार्य करावे असे आवाहन सावली सेवा प्रकल्पाकडून करण्यात आले आहे. युवा क्रांती न्यूज साठी सचिन कडुकार, शेगाव.
आज या ठिकाणी आपण अ, बुलढाणा खामगाव रोड जो आहे या रोडला अ, वरवंड फाट्यावर असलेला हा दिव्य सेवा अ, प्रकल्प निवासी उपचार व पुनर्वसन प्रकल्प आहे आणि या प्रकल्पामध्ये मनोयात्री जे लोक आहेत, जे बेवारस अवस्थेत अ, अ, फिरत असतात आणि जे आपण बघतो की थंडीने कुडकुडतात, ज्यांना जेवणाची व्यवस्था होत नाही, खाण्याची व्यवस्था होत नाही, अशा लोकांना आधार या संस्थेमध्ये दिला जातो आणि औषधोपचार देखील केला जातो आणि त्याचं पुनर्वसन देखील केलं जातं. कितीतरी पेशंटला यांनी घरापर्यंत पोहोचवलेलं आहे. आमचे दादाश्री अ, अशोक काकडे आणि त्यांचे सर्व टीम हे काम करत आहे. आज आम्ही संतनगरी शेगावमधून आलो. संतनगरी शेगावमधून बरेचसे मनोयात्री आम्ही या प्रकल्पामध्ये आणून अ, दिले आहेत. त्यापैकीच आज ह्या अ, मावशी आपल्याला दिसत आहेत आणि यांच्यासारख्याच दुसऱ्या एक मावशी आम्ही आणलेल्या आहेत. त्या थंडीने अक्षरशः अत्यवस्थ झाल्या होत्या. अत्यंत बिकट परिस्थिती यांची झाली होती आणि कडाक्याच्या थंडीमध्ये कोणाचं लक्ष यांच्याकडे नव्हतं. अक्षरशः अ, निवडणुका होऊन गेल्या, पण मतदारांच्या अ, मागं धावत धावत सर्व उमेदवार होते, पण या लोकांकडे कोणाचं लक्ष नव्हतं. या लोकांकडे लक्ष देण्यासाठी कोणाला अ, कधी गरज वाटली नाही, परंतु आमचे कमलेश दादा या ठिकाणी आहेत, कमलेश गोयल सामाजिक कार्यकर्ते आहेत, यांनी मला फोन केला आणि आमचे विशाल भाऊ सांगोळे या ठिकाणी आहेत, त्यांनी अ, त्यांची स्वतःची स्वतःची इनोव्हा कार त्यांनी आणली आणि त्या गाडीमध्ये आम्ही या अ, दोन्ही अ, मनोयात्री महिलांना, वयोवृद्ध महिलांना टाकून या ठिकाणी आलो आहे. खरंच अशा लोकांची या समाजाला गरज आहे आणि या स- अ, सेवाभावी वृत्ती जर असली तर निश्चितच अशा आपल्या या बांधवांचं अ, पुनर्वसन होऊ शकते. धन्यवाद.